दया ज्ञान शांती तशी योग निष्ठा, मुखी तेज दिव्य असे संत श्रेष्ठा. अलौकिक लीला किती आठवावे, अलौकिक लीला किती आठवावे. श्री स्वामी समर्था नमो नम्र भावे. श्री स्वामी समर्था.
श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. आजच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. श्री स्वामी समर्थ महाराज गोरगरिबांचं दैवत आहे. कुणाला म्हणायचं श्री स्वामी समर्थ? भक्तांचा ताप हरण्याचं काम जे करतात ते स्वामी समर्थ. दीनदलितांचा उद्धार करण्याचं कार्य करतात ते श्री स्वामी समर्थ. अडल्या नडल्या भक्त परिवाराला मदत करतात ते श्री स्वामी समर्थ. होऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं सांगून जगण्याला उभारी देतात ते श्री स्वामी समर्थ आहेत. श्री स्वामी समर्थाने आमच्यासाठी काय करावं, आमच्यावरती कृपा करावी. कर्दळी वनामध्ये श्री शैल्य पर्वत रांगेमध्ये नरसिंह सरस्वती गुप्त झाले आणि परत त्याच कर्दळी वनामध्ये लाकूड तोड्याच्या कुऱ्हाडी करवी श्री स्वामी समर्थ हे एका वारुळातून प्रकट झाले. महाराजांनी कृपा केली त्याच्यावरती. त्या दिवसापासून तो त्यांचा आवडता भक्त झाला. दररोज त्यांचं भजन करायचा, त्यांची पूजा करायचा, त्यांची सेवा करायचा.
दया ज्ञान शांती तशी योग निष्ठा, मुखी तेज दिव्य असे संत श्रेष्ठा. अलौकिक लीला किती आठवावे, अलौकिक लीला किती आठवावे. श्री स्वामी समर्था नमो नम्र भावे. श्री स्वामी समर्था नमो नम्र भावे.
श्री स्वामी समर्था
नमो नम्र भावे.
त्या दिवसापासून समर्थांच्या माग माग पळायचं. समर्थ महाराज कधी उंच झाडावरती चढावं, कधी काट्यावरती झोपावं. समर्थ महाराजांच्या पाठीमाग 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 धावावं. नाव होतं त्याचं बसप्पा. एवढी सेवा केली. एक दिवशी बसप्पानं विचारलं स्वामी समर्थांना, महाराज असं कधी उकरड्यावरती बसता, कधी झाडावरती चढता, कधी माती खाता, कधी काट्यावरती झोपता,
तुला रे काय करायचं नसत्या पंचायतीन चौकशा? घाबरला बसप्पा.
पण त्या दिवसापासून त्यानं पाठच नाही सोडली समर्थ महाराजांची. दररोज सावलीसारखा सोबत असायचा.
मग बायको शिव्या घालायला लागली. कुणाची? बसप्पाची. त्या महाराजाच्या नादाला लागला आणि येड झालाय, महाराजाच्या नादाला लागलाय, येड झालाय. कुशाल त्या बोराटे महाराजाला, आपलं त्या हा समर्थ महाराजांना त्यांच्या माग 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 पळता. मग घरचे ओरडतात, आहे का नाही शंकर, तुझ्या नसतील ओरडत, पण पलीकडे विचार आबाला, आप्पाला, लाला आप्पाला, सारखं सारखं जर ते कीर्तनाला आले तर मग घरचं सुंदर ध्यान फुगून बसत. पूर्वी भाकऱ्या फुगायच्या, आता भाकऱ्या थापणाऱ्याच फुगून बसतात, दोन दोन दिवस भुगत नाही तो. येडं केलं त्या बुवानं तुम्हाला, कापड बी घालत नाही ते, आणि त्यांच्या माग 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 पळता. काहीतरी वाटायला पाहिजे तुम्हाला. बसप्पा म्हणायचा, तू शांत राहा, तुला माहित नाही समर्थ महाराजांचा अधिकार किती मोठा. आपण खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, पोटाला अन्न नाही, रोजगार नाही, कामधंदा नाही, दररोज तुम्ही निघून जाता, आहे का आपली परिस्थिती तरी तशी? आणि कुशाल देवा धर्माच्या नादाला लागला. बसप्पाच्या डोळ्यात पाणी आलं. अगं समर्थांच्या जर मनात असेल ना तर श्री स्वामी समर्थ आपला उद्धार करतील, तू चिंता करू नको, ते नेहमी माझ्यावरती कृपाच करतात. आज करतील का कृपा? हा. खायला अन्न देतील का? अगं त्यांच्या मनात आलं ना तर गरिबी दूर करून टाकतील, 18 विश्व दारिद्र्य दूर होईल. बसप्पा त्यांच्या पाठीमाग, श्री स्वामी समर्थ पुढं जंगलात गेले आणि 20-25 साप असे वळवळ करत होते पुढं दोघांच्या. समर्थाने हाक मारली, बसप्पा उचल यातले दोन साप.